नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही गाय म्हैस अनुदानासाठी अर्ज केला असेल तर तुम्हालाही तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हालाही अशा प्रकारे आपल्या मोबाईलवर मेसेज आला असेल AH-MAHABMS अर्ज क्रमांक डॅश डॅशसाठी कागदपत्र अपलोड करा Averta. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला असा मेसेज आला असेल तर ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. शेतकरी बांधवांनो, म्हैस खरेदीसाठी तुम्हाला आता मिळणार आहे थेट 50% अनुदान, म्हणजेच 80,000 पर्यंत तुम्हाला या सरकारची मदत मिळणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, कागदपत्र वेळेत अपलोड न केल्यास तुमचा अर्ज अर्धवट राहू शकतो. तसेच याची कागदपत्र अपलोड करण्याची शेवटची तारीख ही 15 जून असेल. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल किंवा कागदपत्र अपलोड करायची असतील तर आमच्याशी आजच संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. संपर्क क्रमांक आहे 7666288218, तसेच 9028771010. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर कोणते कागदपत्र आहेत, तर शेतकरी बांधवांनो, कागदपत्र शेतकरी बांधवांनो तुम्हाला फोटो लागणार आहे, सातबारा 8, तसेच अपत्य दाखला, आधार कार्ड, सातबाऱ्यामध्ये लाभार्थीचे नाव असेल तर कुटुंबाचे संमतीपत्र, तसेच रहिवासी प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती असताल तर त्याचे.